मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखादं रंगमंचावरचं नाटक, पण इथं स्क्रिप्ट कुणी लिहितं हे कुणालाच माहीत नसतं. एका क्षणात दोस्त, दुसऱ्या क्षणात विरोधक. कालचे शत्रू आज गळाभेट घेतात आणि कालचे मित्र एकमेकांवरती बाण झाडतात. अशाच या महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर कालचा एक क्षण सगळ्यांना थांबायला भाग पाडणारा ठरला. कारण ज्यांच्यावर दररोज हल्ले व्हायचे, ज्यांच्यावर शब्दाचे बाण सुटायचे, त्या नरेंद्र मोदींनीच आज खासदार संजय राऊतांसाठी ट्विटरवर एक भावनिक संदेश लिहिला. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. संजय राऊतजी, तुमची प्रकृती ठीक नसल्याचं ऐकलं, लवकर बरे व्हा असं मोदींनी लिहिलं आणि महाराष्ट्रभर एकच चर्चा पेटली, हे काय झालं अचानक? आपल्याला आठवतं का, दोन हजार चौदापर्यंत महाराष्ट्राचं राजकारण एका सूत्रावर उभं होतं, भाजप शिवसेना युती, सगळं काही एकत्र चाललेलं. पंचवीस वर्ष दोन्ही पक्षांनी मिळून महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्तेचा गड मजबूत ठेवला. पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींची लाट आली, भाजप एक हाती पुढे गेला आणि इथंच पहिला तडा बसला त्या युतीला. उद्धव ठाकरे यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, मोदींच्या नावावर आम्ही लढतोय की मोदी आमच्यावर चाललेत? दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा निवडणूक निकाल लागले तेव्हा परिस्थिती अजून गुंतली. शिवसेनेनं भाजपसोबत सत्ता न घेता काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन महाविकास आघाडी राज्यात उभी केली आणि इथूनच सुरू झालं नव्या महाराष्ट्राचं नवं नाटक. या संपूर्ण संघर्षात एक नाव नेहमी पुढे राहिलं, संजय राऊत. पत्रकार परिषद असो, ट्विट असो की सामनामधलं संपादकीय पान, राऊतांचा आवाज म्हणजे उद्धव ठाकरे यांची राजकीय तोपच जणू. त्यांनी नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर शब्दांचे बाण झाडले. कधी दादागिरी म्हटलं, कधी द्वेषाचं राजकारण म्हटलं, त्यांचा एकच अंदाज, भडक, तिखट आणि सरळ मुद्द्यावर वार करणारा. राऊतांनी कधी पातळी राखली नाही हे त्यांच्या विरोधकांचं म्हणणं, पण त्यांच्या समर्थकांसाठी ते उद्धव ठाकरे यांच्या बाजूचा आवाज होते, एक मो-, मोठा योद्धा. असं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राऊतांसाठी केलेलं ट्विट म्हणजे जणू राजकारणाच्या रणांगणातला शांतीचा संदेश. त्यात कोणतंही राजकारण नव्हतं, कोणतीही उपहासाची छटा नव्हती, फक्त साधं वाक्य, तुमच्या प्रकृतीत लवकर सुधारणा हो. इतकं साधं, पण त्या साधेपणात असलेला राजकीय अर्थ भारी होता. कारण हेच मोदी ज्यांच्यावर राऊतांनी दशकभर हल्ले केले, त्यांनी आज त्यांच्या स्वास्थ्यासाठी शुभेच्छा दिल्या. राजकारण म्हणजे शेवटी माणुसकीचा खेळही असतो हे मोदींनी दाखवून दिलं. आणि महाराष्ट्रातले नेते, कार्यकर्ते, पत्रकार सगळ्यांनीच थोडा वेळ थांबून ही पोस्ट पुन्हा पुन्हा वाचली. संजय राऊत यांनी दोन दिवसांपूर्वी एक पत्र प्रसिद्ध केलं. त्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं, माझ्या प्रकृतीमुळं डॉक्टरांनी मला विश्रांती घ्यायला सांगितलंय, पुढचे दोन महिने मी सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर राहणार आहे. हे वाचताच सोशल मीडियावर हळहळ व्यक्त झाली. कारण राऊत हे फक्त राजकारणी नाहीत, ते उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे आवाज आहेत. त्यांनी पत्रावळ प्रकरणात एकशे चार दिवस तुरुंगात घालवले, पण बाहेर येऊन पुन्हा त्याच तीव्रतेनं सरकारवर हल्ले केले. त्यांनी कधी दबावाच्या समोर झुकले नाहीत, कधी सौम्य भाषा वापरली नाही. त्यांच्या शैलीतच त्यांच्या ताकदीचं रहस्य दडलं होतं.
सुषमा अंधारे यांनी सुद्धा राऊतांच्या आजारपणाबद्दल ऐकताच एक भावनिक ट्विट केलं. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आम्ही सगळे तुमची वाट बघत आहोत. कवितेसारख्या भावनेने ओथंबलेला तो संदेश महाराष्ट्रात व्हायरल झाला. सुषमा अंधारे म्हणाल्या, आपण सार्वजनिकरित्या जरी दूर राहिलात तरी विचारांच्या लढाईतून आपण दोन महिनेही मागे हटणार नाही. हीच खरी शिवसेनेची परंपरा, लढत राहणं, झुकत न राहणं. आता मित्रांनो थोडा विचार करूया, नरेंद्र मोदींना एवढं साधं एवढं ट्विट का केलं असेल? त्यामागे फक्त माणुसकी आहे की काही मोठं राजकारणी दडलंय? राजकारणात प्रत्येक हालचालीला एक अर्थ असतो. आज मोदींनी राऊतांसाठी शुभेच्छा दिल्या, उद्या ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राजकीय संवादाचं दार उघडू शकत नाहीत का? कदाचित नाही, कदाचित हो, पण सिग्नल मात्र स्पष्ट आहे. मोदी फक्त पक्षाचे नेते नाहीत, तर ते देशाचे नेते आहेत आणि शत्रूंनाही आदर दाखवणं ही मोठेपणाची खूण असते. या ट्विटनंतर सोशल मीडियावर काय झालं माहिती आहे? भाजपचे कार्यकर्ते म्हणाले, हा आमच्या पंतप्रधानांचा मोठेपणा आहे. तर उद्धव ठाकरे गटातील लोक म्हणाले, राजकारण बाजूला ठेवून मोदींनी मानवी संवेदनशीलता दाखवली. एका ट्विटनं दोन्ही बाजूंना शांत बसवलं. लोक म्हणाले, राजकारण झगड्यातून बाहेर आलं, आता मानवी भावना दिसल्या. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही टीका असो, पण अखेरीस सगळे एकाच एकत्र या मातीतून आलेले एकाच मातीची माणसं आहेत. जेव्हा एखादा नेता आजारी पडतो तेव्हा विरोधकही चिंतेने डोळे लावून बसतात, कारण सत्तेची लढाई एका दिवशी संपते, पण मानवी नातं कायम राहतं. मोदींचं ट्विट हे त्याचंच उत्तम उदाहरण ठरतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.